ऑपरेशन प्रस्थान उपक्रमाअंतर्गत नेर येथे विशेष मुलींसाठी दोन दिवसीय व्यापक कार्यशाळेचे आयोजन करण्यात आले होते. ही कार्यशाळा तेवीस व चोवीस जानेवारी दरम्यान नेर येथील सुप्रभा मंगल कार्यालयात उत्साहात पार पडली. यात सातशे सत्याऐंशी विद्यार्थिनींना कराटे, सायबर सुरक्षा, कायदे व आरोग्याचे धडे गिरविले गेले. या कार्यशाळेत नेर शहर व परिसरातील English high school, Shivaji high school, Jijamata कन्याशाळा, जीवन विकास विद्यालय, एलिगेंट स्कूल यासह इतर काही शाळा व महाविद्यालयातील एकूण सातशे सत्याऐंशी विद्यार्थिनींनी सक्रिय सहभाग नोंदविला. कार्यशाळेच्या पहिल्या दिवशी सहभागी विद्यार्थिनींना कराटे, सायबर सुरक्षा, व्यसनाधीनता प्रतिबंध, वाहतूक नियम, नागरी शिस्त, महिला संबंधी कायदे व आरोग्य या अत्यंत महत्त्वाच्या विषयांवर मार्गदर्शन करण्यात आले. कराटे प्रशिक्षण डॉक्टर आनंद भुसारे यांनी दिले. किशोरवयीन मुलींच्या आरोग्यविषयक मार्गदर्शन डॉक्टर माने यांनी दिले. व्यसनमुक्तीसाठी डॉक्टर भारत चव्हाण, रस्ते सुरक्षा व वाहतूक नियमांबाबत जिल्हा वाहतूक शाखेचे पोलीस निरीक्षक ज्ञानोबा देवकते यांनी मार्गदर्शन केले. महिलांच्या सुरक्षिततेसंदर्भात कायदे व पोलीस नियंत्रणेची भूमिका याविषयी सहाय्यक पोलीस निरीक्षक शुभांगी गुल्हाने यांनी विद्यार्थिनींना माहिती दिली. कार्यशाळेच्या समारोपीय कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी जिल्हा पोलीस अधीक्षक कुमार चिंता, प्रमुख अतिथी उप उपविभागीय पोलीस अधिकारी डॉक्टर सिद्धेश्वर भोरे यांची उपस्थिती होती. यावेळी the English हायस्कूलच्या उत्कर्षा हरगे, जिजामाता कन्या शाळेच्या ईश्वरी राऊत आणि शिवाजी हायस्कूलच्या दिशा चव्हाण यांनी मनोगत व्यक्त केले. पोलीस अधीक्षक कुमार चिंता यांनी अशा उपक्रमांमुळे मुलींमध्ये आत्मविश्वास, कायद्याची जाणीव व सुरक्षिततेची भावना बळकट होत असल्याचे सांगितले. कार्यक्रमाचे उत्कृष्ट नियोजन केल्याबद्दल नेर पोलीस स्टेशनचे ठाणेदार अनिल बेहरानी, नगरसेवक सुभाष भोयर व नेर पोलीस दलाचे कौतुक केले. संचालन वैभव देशमुख यांनी केले, तर आभार योगेश दंदे यांनी मानले. विशेष म्हणजे जिल्ह्यात आतापर्यंत ऑपरेशन प्रस्थान अंतर्गत तब्बल नऊ हजार मुलींना प्रशिक्षण देण्यात आले असून हा उपक्रम मुलींच्या सुरक्षित व सक्षम भविष्यासाठी एक आदर्श ठरतो आहे.
आपण ऑपरेशन प्रस्थान म्हणून मे दोन हजार पंचवीसमध्ये यवतमाळ जिल्ह्यामध्ये मी चालू केला आहे. याच्यामध्ये दोन दिवसच्या ट्रेनिंग असतात मुलींना. त्याच्यामध्ये कराटे प्रशिक्षण आणि क्लासरूममध्ये त्याच्या ड्रग्सच्याबद्दल, कायद्याच्याबद्दल आणि ट्रॅफिकच्याबद्दल आणि हेल्थ अँड हायजीनच्याबद्दल असा वेगळ्या वेगळ्या सब्जेक्टच्याबद्दल त्यांना शिकवण्यात येत आहे. आता तुम्ही बघितलं तरी मुली किती म्हणजे चांगला, किती हॅप्पी, खुशी आहे ते क्लिअरली दिसतात. आज नेरमध्ये आपण नऊ शाळामध्ये टोटल नऊशे मुलींना प्रशिक्षण देण्यात आलेलं आहे. याच्या पकडून टोटल यवतमाळ जिल्ह्यामध्ये आतापर्यंत आम्ही नऊ हजारच्या वरती मुलींना ऑपरेशन प्रस्थानच्या अंतर्गत त्यांना ट्रेनिंग देण्यात आलेलं आहे.
याच्यामुळे पोलीसच्या आणि मुलींच्या आर आपल्या शाळेच्या सोबत आणि मुलांच्या सोबत हे संपर्क वाढवलेला आहे. आणि त्याच्यामध्ये जो छोटा मोठा कंप्लेंट जो मुली आतापर्यंत आपल्याला देण्यासाठी यायचं नव्हता, आता ते पुढे येऊन पण देतात. आपला मुख्य उद्देश त्याच्यामुळे जो पुढे जाऊन काही घटना होण्याची शक्यता असू शकतात ते नक्की थांबणार आहे. आणि जो एक हेसिटेशन असतात, म्हणजे पोलिसांना सांगायचे का नाही, ते पण हेसिटेशन आता पूर्ण झिरो झालेलं आहे. त्यांना आम्ही सांगितलेलं आहे, पोलीस म्हणजे तुमच्या भाऊसारखा आहे, दादासारखा आहे, केव्हा पण तुम्ही पोलीस स्टेशनला येऊन तुमच्या तक्रार देऊ शकतात. आम्ही शंभर टक्के तुमच्यासाठी आम्ही उपस्थित आहे म्हणून त्यांना क्लिअरली सांगण्यात आलेलं आहे. आणि तुम्ही क्लिअरली तुम्हाला पण सर्वांना दिसलेलं आहे. आणि thank you. Jai Hind, Jai Maharashtra.